सगळ्यात पहिले जेव्हा आम्ही यू एसला आलेलो तेव्हा मी हे जे एक गुड मॉर्निंग गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे सोळा एप्रिल आणि आज आहे बुधवार इथे. तर मी सकाळी मस्त उठली, रोजची घाईगडबड चालूच होती कारण की रिशानला शाळेत सोडायचं होतं, तर त्याचा टिफिन बनवला, नंतर त्याला ब्रेकफास्ट वगैरे दिला, त्यानंतर मी त्याला सोडून आली शाळेमध्ये. आणि उद्या त्याच्या शाळेमध्ये ईस्टर सेलिब्रेट करणार आहे. तर उद्या त्याच्या शाळेमध्ये एग हंट आहे. तर यू एसमध्ये तुम्ही ऐकलं असेल की वेगवेगळे सण सेलिब्रेट केले जातात, इंडियापेक्षा थोडेसे वेगळे. तर तसाच हा एक सण आहे इथे. म्हणजे हे खूप छान असं सेलिब्रेट करतात, लहान मुलांना खूप मजा येते आणि ठिकठिकाणी हे एग हंट्सचे इव्हेंट्स केले जातात. मागच्या आठवड्यात पण काही ठिकाणी शनिवार रविवार एग हंट्सचे इव्हेंट होते. या सॅटर्डे संडे पण काही ठिकाणी एग हंट्सचे इव्हेंट्स आहेत आणि हे फ्री असतात, काही पेड असतात. तर बरेच ठिकाणी हेलिकॉप्टरमधनं किंवा वरनं एग्स टाकले जातात सगळीकडे आणि खूप एग्स असतात. तर तुम्हाला जायचं आहे आणि तिथनं पिक करायचे. तर मस्त बॅग्स घेऊन जातात लहान मुलं आणि त्याच्यात पिक करतात. तर या एग्समध्ये छोटे छोटे कॅन्डीज किंवा इरेझर्स म्हणजे खोडरबर आणि छोट्या छोट्या अशा गोष्टी असतात. तर लहान मुलांना खूप फन वाटतं हे आणि त्यांना फार आवडतं. तर रिशानने मागचे दोन तीन जे एग हंट्स आहेत ते एन्जॉय केलेले आहेत. तर यावेळेस पण तो खूप एक्सायटेड आहे. तर त्यासाठी आता त्यांच्या शाळेतनं असं आलं आहे की तुम्ही ॲटलिस्ट एक डझन तरी एग्स पाठवा. तर त्यासाठी इथे असे एग्स मिळतात. हे जे एग्स आहेत तर तर तुम्ही इथे कुठेही जा, म्हणजे शॉपिंग सेंटरमध्ये गेलं ना तर तिथे एग्स असे लावलेले असतात. तर हे सगळे छोटे छोटे प्लास्टिकचे एग्स आहेत. तर काही मोठे एग्स असतात, तर त्याच्यामध्ये खूप सारं सामान असतं, लहान मुलांचे छोटे छोटे पझल्स असतात, चॉकलेट्स असतात आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. तर येस, आणि हे जे एग्स आहेत तर हे असे ओपन होतात. तर याच्यामध्ये आम्ही छोट्या छोट्या गोष्टी भरणार आहोत. तर माझ्याकडे बऱ्याचशा गोष्टी आहेत ॲक्च्युली. तर हे जे स्टिकॉन्स असतात ना, तर हे असे टाकले की भिंतीला जाऊन चिटकतात. तर माझ्याकडे असे भर भरपूर आहेत. तर हे एवढे भरून आहेत. तर मी काही हे या एग्जमध्ये भरेन. तर काही मी एग ऑलरेडी भरून ठेवले आहेत. फॉर एक्झाम्पल माझ्याकडे ही अंगठी होती. तर काय असतं शाळेमध्ये बर्थडेज किंवा काही छोटे मोठे इव्हेंट्स असतील ना, तर छोट्या छोट्या गोष्टी मिळत राहतात. तर आपल्याकडे अशा भरपूर गोष्टी जमा झालेल्या असतात, तर मी त्याच यूज करते. तर माझ्याकडे भरपूर असे ईस्टरचे एग्स होते, म्हणजे ही पिशवी भरली आहे.
त्याच्यात पण थोडेसे आहेत आणि इथे काही काही आहेत. सो मी आता फटाफट भरते या एग्जमध्ये छोट्या छोट्या गोष्टी, ज्या की लहान मुलांना खूप मजा येणार आहे पिक करायला. तर येस, आता मी फटाफट हे काम करून घेते आणि यानंतर मग मी जेवायला पण बनवणार आहे. बहुतेक मी आज मटकीची उसळ बनवणार आहे, तर तुम्हाला दाखवते मी ती कशी बनवते. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, म्हणजे आपलं कांदा टोमॅटोची फोडणी देणार आणि नॉर्मल आपलं लसूण वगैरे टाकणार. आणि मी काल रात्री मोड आणायला ठेवली होती मटकी, बट जास्त काही मोड नाही आले, काय माहिती. इथे सध्या खूप थंडी पडली आहे, अचानकच स्प्रिंगमध्ये थंडी पडली आहे. जनरली असं नाही होत इथे. यावर्षी असं झालं की सगळीचकडे खूप थंडी पडतीये, तर कदाचित त्यामुळेच वेदर खूप चेंज होत आहे सध्या. तर येस, मी फटाफट हे करून घेते. मला हे भरून ठेवायचं आहे, कारण की आज मी जेव्हा दुपारी जिशानला घ्यायला जाईल शाळेत, तर तेव्हा मला हे एक सबमिट करायचं आहे, म्हणजे त्यांना उद्या एग हंट खेळता येईल. आणि एग हंट इथे का सेलिब्रेट केलं जातं, तर एग हंट हे असतं ते रिबर्थचं प्रतीक आहे, म्हणजे पुनर्जन्माचं प्रतीक आहे. अठरा तारखेला गुड फ्रायडे आहे, तर गुड फ्रायडेला येशू ख्रिस्ताला सुळावर चढवलं होतं आणि दोन दिवसानंतर तर ईस्टर संडेला त्याचं पुनरुत्थान झालेलं, तर त्यामुळे हा ईस्टर संडे इथे सेलिब्रेट केला जातो. तर चला दाखवते तुम्हाला मी किचनमध्ये काय काय करते.
तर काल रात्री मी मटकी भिजत टाकलेली आणि भिजल्यानंतर मी तिला असं ओव्हनमध्ये लाईट ऑन करून सोडून दिलेलं. तर याला साधारण दहा ते बारा तास तरी लागतात मोड यायला.
मटकीला जास्त मोड तर नाही आले, पण ठीक आहे, जेवढे आले तेवढे, ऑप्शन नाही, आता करून टाकूया.
तर मी आता मटकी शिजायला टाकते, तर त्याच्यात थोडंसं हळद आणि हिंग टाकून मी गॅस ऑन करते. आणि साईड बाय साईड मी आता कणिक मळायला घेते, म्हणजे ती थोडा वेळ भिजत राहील आणि पोळ्या छान मऊ होतील.
आता मी उसळ बनवायला घेतली आणि तेव्हा मला कळालं की कांदाच खराब झालेला आहे. तर मी म्हटलं की मी टोमॅटो, हे काय गार्लिक आणि हे आहेत माझ्याकडे कढीपत्त्याची पानं, खोबरं, तर यांचं वाटण बनवते. तर इथे मी हे थोडंसं भाजून घेते खोबरं वगैरे. आता मिक्सरमधनं वाटून त्याची पेस्ट करून घेते. हे जे वाटण आहे ते आता थंड झालेलं आहे, तर मी मिक्सरमधनं वाटून घेते. इथे मी तवा तापायला लावला आहे, तर पोळ्या पण करते साईड बाय साईड. आज भात नाही करणार आहे, कालच्या थोड्या इडल्या उरलेल्या आहेत तर त्या पण खाऊ, थोडंसं फ्राय करून, तर भाताचं काम होऊन जाईल. तर इथे आपली मटकी शिजून झालेली आहे एवढी. आणि इथे मी हा जो पॅन आहे तो गरम करायला ठेवला, त्याच्यात मी फोडणी देणार आहे आणि हे आपलं वाटण तयार झालेलं आहे, तर ते ह्याच्यात टाकणार आहे. तर तेल तापलंय, आता मोहरी टाकते, जिरे टाकते आणि आता आपलं वाटण टाकायचं.
एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपली ही शिजलेली मटकी टाकायची. तर मी हा आमच्यासाठी झणझणीत बनवते पोर्शन आणि दुसरा पोर्शन रिशांसाठी बनवते जो की कमी मसालेदार असणार. तर याच्यात थोडीशी हळद टाकते. तर ही बेसिक उसळ तर तयार आहे, याच्यामध्ये काहीच नाही टाकलेलं मसाला वगैरे. तर मी थोडासा पोर्शन काढते रिशांसाठी. तर काटदरेचा माझ्याकडे गोडा मसाला आहे तर तो थोडासा टाकते, थोडासा रिशांच्या भाजीमध्ये. माझ्याकडे हा केपराचा मिसळ मसाला आहे तोही टाकणार आहे. ॲक्च्युली मला असं जाणवलं की मिसळ मसाला आणि उसळ मसाला ना या ब्रँडचा थोडाफार सेमच आहे, तर म्हणून मी हा यूज केला आहे. आणि माझ्याकडे केपराचा शेवभाजी मसाला पण आहे तर तो पण थोडासा टाकते. तर जो हा मिसळ मसाला आहे त्याच्यात ऑलरेडी तिखट आहे असं वाटतं इथे, सो एक्स्ट्रा तिखट घालायची गरज नाही आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही वरनं टाकून घेऊ शकता. ही झाली आपली उसळ रेडी. तर उसळीचा व्हिडिओ काढण्याच्या नादात मी विसरून गेली याच्यात मीठ घालायचं, सो मीठ घालून घेते. सो येस, आता उसळ झाली आहे. आता पोळ्या बनवूया आणि side by side idli fry करूया. तर इथे तेल तापायला ठेवलं इडली फ्रायसाठी आणि इथे इडल्या कट करून घेते फटाफट. माझ्याकडे या कालच्या उरलेल्या इडल्या होत्या त्या मी आता कट करते. असे उभे उभे कापच करते. तर ही उरलेली इडली जी आहे ना ती रिशांनी खाल्लेली आणि बाकीचा पार्ट सोडून दिलेला. मोहरी तडतडू द्यायची. आता वाट बघते मोहरी कधी तडतडेल, म्हणजे मी जिरे टाकेल आणि मग हळद वगैरे टाकून फ्राय करेल इडल्या. हिंग आणि हळद. माझ्याकडे कढीपत्ता आहे ना कोथिंबीर आहे, सगळं संपलंय. मी ऑनलाईन ऑर्डर केलं आहे तर ते दुपारी एक ते तीनच्या दरम्यान येणार आहे. सो आज तसंच काम चालवायला लागलं मला. बट पहिल्यांदा मी आज विदाऊट कांदा उसळ केली आहे आणि ती छान लागते आहे. I think हा सगळा मसाल्यांचा कमाल आहे याचा. बघूया. थोडंसं मीठ टाकणार आहे वरनं. हे आहे इडली फ्राय तयार. माझ्याकडे कालची चटणी उरलेली आहे, थोडासा सांबार उरलेला आहे, तर मी त्याच्याबरोबर हे खाणार आहे. सो त्यामुळे मी जस्ट फोडणी द्यायचं काम केलं आहे, जास्त काही त्याच्यात सॉस किंवा टोमॅटो कांदा वगैरे असं काही ॲड नाही केलेलं आहे. तर आता फटाफटा पोळ्या बनवून घेते. तर बाय the way हा जो हा जो आटा आहे, म्हणजे ही जी कणिक आहे तर ती मल्टीग्रेन आहे, तर त्याच्यात सगळे असतात ग्रेन, म्हणजे सोयाबीन, नंतर चण्याची डाळ, तुरीची डाळ वगैरे सगळं. सो हेल्दी आहे एकदम. आजकाल तर सगळेच म्हणायला लागले की ग्लुटेन खाऊ नका, ग्लुटेन खाऊ नका, बट ज्याला पचतं पोटाला त्यांनी खावं. आणि ॲक्च्युली सगळ्या प्रकारच्या गोष्टी खाल्ल्या पाहिजे. कधी नाचणीची पोळी, कधी गव्हाची पोळी, कधी मुगाचं धिरडं वगैरे तसं. तर मी आज पोळी करते. तर सहा ते सात पोळ्या आम्हाला लागतात सकाळी, कधी कधी आठ लागतात. जर भात नसेल तर मे बी एक्स्ट्रा खाल्ल्या जातात. तर आता माझ्या दोन पोळ्याच बाकी आहेत, तर त्या फटाफट करून घेते आणि मग संध्याकाळी परत पोळ्या करेल रात्रीसाठी. तर आता झालेला आहे सगळा स्वयंपाक बनवून आणि मग आता मस्त जेवायला बसतो. थोडीशी मूवी वगैरे लावू किंवा नेटफ्लिक्स लावू किंवा यूट्यूब बघू ऑफकोर्स. तर त्यानंतर मग मी रिशानला आणायला जाईल एक दीड तासांनी वगैरे. तर त्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय काय करणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं उद्या ईस्टर आहे, तर मग बघू रिशानला काही मिळतंय का उद्या, तुम्हाला तसंही दाखवेल ते. आणि येस, आज दिवसभरात मी काय काय करणार आहे हे पण मी पुढे व्लॉगमध्ये शेअर करेल, तर लास्टपर्यंत व्लॉग नक्की बघा.
तर ही आहे नेक्स्ट डेची सकाळ आणि मी ट्वेंटी वन होल ग्रेन्सचा ब्रेड घेतलेला आहे सँडविच बनवण्यासाठी आणि the laughing काउचं चीज. तर हे चीज मला खूप छान वाटतं, टेस्टी असतं आणि स्प्रेड पण छान होतं हे. तर मी हा जो ब्रेड घेतला आहे तो खूप हेल्दी ब्रेड आहे. तर या एका स्लाईसमध्ये सिक्स ग्रॅम प्रोटीन आहेत. तर मी आता सिम्पल सँडविच बनवणार आहे. म्हणजे ब्रेडला मी हे जे चीज आहे ते लावून घेतलं आहे, यानंतर मी हिरवी चटणी बनवलेली ती लावून घेतली आहे आणि मग मी आता तव्यावर छान बटर लावून भाजून घेते आहे. तर असं साधं सिम्पल चटणी सँडविच कधी कधी खायला खूप छान लागतं. तर चला आम्ही करून घेतो ब्रेकफास्ट आणि मग मी तुमच्याशी बोलते.
Hello guys, good morning. काल नंतर आज व्लॉग करायला मिळाला आहे. काल भरपूर कामं होती दुपारी वगैरे, संध्याकाळी पण भरपूर कामं होती, तर जमलंच नाही. तर आज आहे दुसरा दिवस, म्हणजे कालपासून व्लॉग सुरू होतो आहे, तो आज मी कंटिन्यू करते आहे. तर येस, आज आहे गुरुवार आणि आज रिशान गेला आहे त्याच्या स्कूलमध्ये एग हंटिंगसाठी. तर Easter egg hunt असं इथे म्हणतात, जसं मी तुम्हाला काल सांगितलं. तर येस, आत्ता मी सकाळी आली रिशानला सोडून, मग मी ब्रेकफास्ट बनवला, म्हणजे तुम्हाला दाखवलं जसं सँडविच बनवलं, चटणी सँडविच, आतमध्ये चीज पण लावलेलं ते. तर तो ब्रेड इतका चांगला आहे, सहा ग्रॅम प्रोटीन एका स्लाईसमध्ये आहे, तर मस्त आहे एकदम आणि टेस्टी आहे. त्याला साईडने मस्त अशा सीड्स लावलेल्या आहेत, त्याच्यामुळे खूप मस्त असं एक हेल्दी व्हर्जन आपण म्हणू शकतो. तर येस, हेल्दी ब्रेड खाल्ला मी आणि आत्ता मी बसली थोडा वेळ, म्हटलं एक दहा पंधरा मिनटं आपण रेस्ट घेऊ, आराम करू, तर म्हणून म्हटलं मी व्हिडिओ करते. तर येस, मी तुम्हाला सांगितलं होतं लास्ट सॅटर्डेला की आम्ही इथे क्लोव्ज म्हणून तिथे किड्स वर्कशॉपला गेलेलो. तर तिथे रिशांनी ते ग्रीन हाऊस बनवलेलं आणि याआधी एकदा आम्ही गेलेलो होम डेपोला, तर तिथे त्यांनी अर्थ प्लांटर बनवलेलं. तर त्याबरोबर सीड्स मिळालेल्या छोट्या छोट्या पॅकेट्समध्ये, तर बेसिल सीड्स मिळालेल्या. तर लास्ट टाईम आम्ही लोजमधनं जी माती घेऊन आलेलो तर ती रिशांनी छोट्या छोट्या पॉट्समध्ये टाकलेली आणि त्याच्यात त्यांनी सीड्स पण लावलेल्या. तर मी तुम्हाला सांगते, सॅटर्डेपासून आज पाचवा दिवस आहे साधारण. तर पाचव्या दिवशी आम्ही त्याला रेग्युलर पाच दिवस आम्ही पाणी टाकत होतो, तर पाचव्या दिवशी त्याला छोटे छोटे असे कोंब आले, तर तुम्हाला दाखवते. याआधी आम्ही I guess मागे मागच्या वर्षी एका मागच्या अपार्टमेंटमध्ये राहत होतो, म्हणजे जुन्या अपार्टमेंटमध्ये राहत होतो, तर तिथे पण रिशाने छोटे छोटे असे पॉट्समध्ये तांदूळ टाकलेले आणि त्याची छोटीशी रोपं आलेली. तर त्याला खूप भारी वाटलेलं बघायला. तर तो स्वतः मागे लागलेला की त्याला हे बेसिलच्या ज्या सीड्स आहेत त्या प्लांट करायच्या आहे आणि त्याची झाडं झालेली बघायची. तर आता तो शाळेतनं आला की त्याला मी दाखवेल आणि मग मला त्याचा आनंद बघायचा आहे. तर तुम्हालाही दाखवते जे छोटे छोटे कोंब आलेत ते. चला,
तर हे असे आलेत कोंब छोटेसे, याच्यात पण आलेत. साठ ते नाईंटी डेज लागतात पूर्ण वाढायला. तर बघूया किती वा मोठे होत आहेत.
बघतीये ते कधी प्लांट्स मोठे होतील आणि मग मस्त पास्ता किंवा काही भाज्या बनवल्या तर त्याच्यावरनं मस्त त्या बेझिल लीव्स टाकून आम्ही खाऊ. तर येस, स्वतःच्या घरात मोठे केलेले झाडं बघायला आणि त्याचा आपल्या भाज्यांमध्ये वापर करायला खूप भारी वाटतं. तर येस, आणि मी विचार करते आज जेवणात काय बनवावं, तर दाल तडका आणि जिरा राईस, साधं सिम्पल जेवण बनवणार आहे. मी थोडीशी हळू बोलते कारण की यशचा कॉल चालू आहे दुसऱ्या रूममध्ये. तर येस, आज मला आराम करायची इच्छा आहे. बाय the way, उद्या रिशांना सुट्टी आहे. I don't know काय इथे, पण उद्या त्यांना सुट्टी आहे. तर येस, आता एकच महिना उरला आहे रिशांच्या स्कूलला संपायला. तर इथे मेमध्ये यांच्या शाळा संपतात आणि मग दोन महिने यांना सुट्ट्या असतात लहान मुलांना, आणि मग नंतर ऑगस्टमध्ये त्यांची त्यांची जी नेक्स्ट स्कूल असते ती स्टार्ट होते. तर इंडियामध्ये I guess already स्कूलला सुट्ट्या लागल्या आहेत आणि हे वर्ष संपलेलं आहे, बट इथे अजून एक महिना उरला आहे. एक महिन्यानंतर इथे यांच्या शाळांना सुट्ट्या लागणार आहे. आमच्या घराजवळच एक समर कॅम्प आहे, तर तो तीन तासासाठी जाईल, नऊ ते बारा. म्हणजे तो ॲटलिस्ट काहीतरी बिझी राहील, कारण की घरात मुलं कंटाळून जातात आणि ते कसं आहे, एकदम मस्त सकाळी सकाळी उठून बसतात आणि मग दिवसभर आपल्याला खेळा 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 करत राहतात. तर येस, त्यांच्यासाठी काहीतरी प्लॅन तर केलंच पाहिजे. प्लस मी स्वतः पण काही ॲक्टिव्हिटीज प्लॅन केले केलेल्या आहेत. जसं मी त्याला मॅथ्स वगैरे शिकवणार आहे, रीडिंग तर तो ऑलरेडी करतोच आहे. तर त्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत या समरमध्ये. प्लस तो टायक्वांडो पण जातो, तर तिथे पण त्याला कंटिन्यू करायचं आहे. त्याला आजकाल सॉकर खेळांमध्ये फारच इंटरेस्ट आला आहे, तर सॉकर पण खेळतो तो बाहेर. बऱ्याचशा गोष्टी आम्ही प्लॅन केलेल्या आहेत. प्लस मे बी आम्ही काही वेकेशन्सला पण जाणार आहोत, कारण की इथे कसं आहे, मे not May, जून आणि जुलै हे दोन महिने आहेत ज्याच्यात भरपूर सुट्ट्या असतात, खास करून जुलै महिन्यात सुट्ट्या असतात. तर त्या वेकेशनची प्लॅनिंग तुम्हाला आधीच करावी लागते, म्हणजे तिकीट्स वगैरे तुम्हाला रिझनेबल किमतीत मिळतात. येस, आम्ही बघू जमलं तर मोठी ट्रिप प्लॅन करणार आहे. खास करून आम्ही ईस्ट साईड you एसची बघितली आहे, तर वेस्ट साईडला जायचा आमचा प्लॅन आहे. सगळ्यात पहिले जेव्हा आम्ही यू एसला आलेलो तेव्हा आम्ही वॉशिंग्टन स्टेटला होतो, म्हणजे नॉर्थ वेस्टला होतो, असं कोपऱ्यात एकदम कॅनडाला लागून. तर तिथे आम्ही दोन ते तीन महिनेच होतो आणि एकदम नवीन नवीन होतो, तर जास्त फिरू नाही शकलो. बट तरीही आम्ही लाईक तीन महिन्यात बऱ्याचशा तिथल्या गोष्टी कवर केलेल्या. तर येस, बघू आता यावेळेस काय करता येत आहे, कारण की आम्हाला नवीन ठिकाणी जाण्याची इच्छा आहे आणि थोडीशी सीनरी चेंज पाहिजे, कारण की टॅम्पामध्ये अजिबातच माउंटन्स नाही आहेत. तर आम्हाला माउंटनमध्ये जायला जास्त आवडतं. आता जेव्हा आम्ही न्यू जर्सीला राहायचो तेव्हा आम्हाला बीच प्लेसेसला जायला आवडायचं आणि असं वाटायचं की थोडंसं ग्रीनरी पाहिजे त्या प्लेसमध्ये. तर टॅम्पा तर ऑलरेडी खूप ग्रीन आहे, मस्त बीचेस आहेत. तर आता आम्हाला चेंज ऑफ सीनरी हवी आहे, तर त्यासाठी आम्ही बघू आता कुठे प्लॅन करता येतो आहे. तर तसं मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगेल आणि येणाऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला ते कळेल.